नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा ज्या विद्यार्थ्यांनी इग्नाइट अकॅडमीची मित्रांनो टीएटी ची बॅच जॉईन केली असेल अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ignite academy मित्रांनो महत्वाची घोषणा करते. बघा मित्रांनो, बघा नुकताच तुमचा आता टीएटी चा निकाल देखील लागलेला. बघा भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांचा निकाल आलेला आहे मित्रांनो, पण आता नोकरी लागण्यासाठी सर्वात महत्वाचा जो टप्पा आहे तुमचा तो म्हणजे तुमचा टेट. लक्षात घ्या, म्हणजे T A I T TET. आता ही दोन हजार पंचवीस ची जी होणार मित्रांनो, यासाठी तुम्हाला सगळ्या टीएटीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांना बघा, ओके, मागच्या जेवढ्या आपल्या टीएटीच्या बॅच आहे मित्रांनो अशा सर्व विद्यार्थ्यांना ignite academy अत्यंत महत्वाची घोषणा मित्रांनो तुमच्यासाठी आज करते. ही घोषणा, ही संधी पुन्हा मित्रांनो बघा येणार नाही, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही सर्व लोकांनी शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या समजून घ्या. नेमकी ही गोष्ट तुमच्या फायद्याची कशी आहे मित्रांनो. बघा लक्षात घ्या, याच्यामध्ये मित्रांनो काय काय गोष्टी आहे बघा, जी तुमची मित्रांनो इग्नाइट अकॅडमीची बघा आता टेट भरतीसाठी गुरु फाईव्ह पॉईंट झिरो नावाची जी लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्मॅटमध्ये जी बॅच आपण मित्रांनो बघा सुरू केलेली आहे, या बॅच साठी खास जे आपले टीएटी चे विद्यार्थी मित्रांनो, ज्या मुलांनी टीएटी ची बॅच जॉईन केलेली आहे अशा मुलांना आपण ह्या टेट दोन हजार पंचवीसच्या बॅच साठी स्पेशल ऑफर तुम्हाला देतोय. ही जी बॅच आहे मित्रांनो, ज्या लोकांनी टीएटी ची बॅच परचेस केली होती अशा सगळ्या मुलांना आपण ही जी टेटची या बॅचची ओरिजिनल प्राइस मित्रांनो बघा तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपये. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एकोणावीसशे नव्याण्णव म्हणजे पन्नास टक्के ऑफ मध्ये बॅच होती, परंतु तुम्हाला खास टीएटीच्या विद्यार्थ्यांना मित्रांनो आपण याच्यामध्ये पुन्हा पाचशे रुपये ऑफ करतोय. म्हणजेच तुम्हाला सगळ्या मुलांना आपण ही जी बॅच आहे चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. बघा चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये प्रोव्हाइड करतोय. आणि ही जी ऑफर आहे मित्रांनो ही फक्त आणि फक्त तुमची दोन मार्च पर्यंत लक्षात ठेवा, दोन मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ही ऑफर तुमची आहे मित्रांनो. त्याच्यामुळे जे तुमचे टीएटी चे विद्यार्थी असतील त्या सगळ्या लोकांनी जर तुम्ही जो कोणी एनरोल केला असेल टीएटी चा कोर्स अशा सर्व मुलांना चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला मित्रांनो दोन मार्च दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट आहे. गुरु फाईव्ह पॉईंट झिरो ही बॅच नेमकी बघा आता जर सपोज तुम्ही घेतली तर या बॅच मध्ये तुम्हाला काय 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 फॅसिलिटी भेटतील, काय काय तुम्हाला मिळेल, तुम्हाला सांगतो त्या सगळ्या गोष्टी मी डिटेलमध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा पहिली गोष्ट, आता ह्या बॅच मध्ये तुम्हाला कोण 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 शिकवणार, पहिला मुद्दा इथे तुम्हाला कृष्णा पाटील सर शिकवतील रिझनिंग, योगेश बोबडे सर तुम्हाला मॅथ्स शिकवतील, बाळासाहेब बोडके तुम्हाला इंग्लिश शिकवतील, बापू सर आपल्याला मेंटोर म्हणून बॅच मध्ये, अमोल गाडेकर सर तुमचा जीएस चा पाठ घेतात, विजय शेखे तुमचा मानसशास्त्र मराठीचा पाठ घेतात, डाके सर तुम्हाला मानसशास्त्र घेतील आणि तुमची मेंटोरिंग करतील, मी तुम्हाला गणित बुद्धिमत्ता आणि मेंटोरिंग अशा टीम तुम्हाला मित्रांनो ह्या आठ फॅकल्टीची या गुरु फाईव्ह पॉईंट झिरो बॅच मध्ये तुम्हाला भेटणार आहे. आता याच्यामध्ये एवढीच गोष्ट नाही तर अजून खूप साऱ्या गोष्टी समजून घ्या. बघा पहिला मुद्दा याच्यामध्ये मित्रांनो बघा तुम्हाला डेली लाईव्ह रेकॉर्डेड किंवा लेक्चर पण तुम्ही नंतर बघू शकता. म्हणजे पहिले सगळे सेशन तुम्हाला लाईव्ह फॉर्मॅटमध्ये अपडेटेड कंटेंट जे आयबीपीएस ची रिक्वायरमेंट असते त्याच्यानुसार आपण तुम्हाला सगळे लाईव्ह लेक्चर अपडेटेड प्रोव्हाइड करतोय. जर चुकून यदा कदाचित तुमच्याकडून लाईव्ह लेक्चर नाही बघून झालं तर ते तुम्हाला रेकॉर्डेड देखील तुम्हाला अवेलेबल करून देतो. काही क्लासला तुम्हाला सांगतो लाईव्हच्या नावाने तुम्हाला रेकॉर्ड फॉर्मॅटमध्ये कंटेंट प्रोव्हाइड केलं जातं आणि आयबीपीएससी सतत आपले पॅटर्न सगळ्या गोष्टी अपडेट करत असते. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या लाईव्ह लेक्चरचेच तुम्ही रेकॉर्डेड देखील बघितलं पाहिजे आणि यासाठी तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यू सुद्धा आपण मित्रांनो प्रोव्हाइड करतोय. या बॅच मध्ये तुम्हाला लेक्चर जे होतं त्याच्या पीपीटी च्या ज्या पीडीएफ असतात त्या सुद्धा आपण तुम्हाला यामध्ये अपलोड करतो. डेली क्लास नोट, आज रिजनिंगचं लेक्चर झालं माझं, जो टॉपिक शिकवला त्याची नोट्स पीडीएफ फॉर्मॅटमध्ये बनवून तुम्हाला स्वतंत्ररित्या आम्ही बनवून ती सुद्धा तुम्हाला रेग्युलर आम्ही प्रोव्हाइड करत असतो या बॅच मध्ये. आणि पुन्हा साडेचारशे टेस्ट, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा फॅक्टर तुमच्या टॉपिक वाईज टेस्ट पास होण्यासाठी फार महत्वाचे असतात. त्या चारशे टेस्ट आणि फुल लेंथ पन्नास टेस्ट अशा चौदा हजार प्रश्नांचा महासराव तुमच्या ह्या बॅच मध्ये मित्रांनो आपण तुमच्या सगळ्यांकडून करून घेतोय. आणि या बॅचची फी म्हणजे टेस्ट सिरीजची फी ऍक्च्युअल मध्ये तुमची दोनशे नव्याण्णव आपण बाहेरच्या मुलांकडून घेतो, पण तुम्हाला गुरु फाईव्ह पॉईंट झिरोच्या विद्यार्थ्यांना ही पूर्णपणे मोफत असेल. बायलँग्वेज टेस्ट आहे, तुम्ही इंग्लिशमध्ये सोडू शकतात, मराठीमध्ये सोडू शकतात. हे मुद्दे तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे. याच्यामध्ये बघा तुम्हाला स्पेशल महत्वाचा विषय रिझनिंग आहे, मॅथ्स, इंग्लिश आहे, याचे स्पेशल तुमचे रिव्हिजन सेशन, प्रॅक्टिस सेशन आपण स्पेशली ऍप मध्ये गुरु फाईव्ह पॉईंट झिरो नावाच्या बॅच मध्ये तुम्हाला राबवणार आहेत, घेणार आहोत. ही तुमच्यासाठी सगळ्यांसाठी महत्वाची बातमी. दुसरं रिव्हिजन मॅरेथॉन सेशन, आतापर्यंत आपण सगळे मॅरेथॉन युट्यूबवर घेत होतो, आता ह्या वेळेस पासून आपण असा फंडा राबवलेला आहे की हे मॅरेथॉन जास्तीत जास्त मुलांना आपण ऍप्लिकेशन मध्ये देणार आहोत. याचा देखील फायदा तुमच्या बॅचच्या मुलांना यामध्ये मित्रांनो होणार आहे. अजून पुन्हा special mentoring and doubt clear बघा, मेंटोरिंग म्हणजे दररोज सकाळी तुम्हाला पावणे सहा वाजता डाके सर तुम्हाला मेंटोरिंग सेशन घेणार, काही सेशन मी घेणार आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला मित्रांनो सब्जेक्ट वाईज तुमचे डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा या बॅच मध्ये आपण क्रिएट करतोय, त्याचा देखील तुम्हाला फायदा या बॅच मध्ये भेटणार आहे. आता महत्वाचा मुद्दा करंट अफेअर, भरपूर मुलं आतापासून अभ्यास करतात.
पण तुम्हाला सगळ्या लोकांना सांगतो मित्रांनो, करंट अफेअर I B P S फक्त आणि फक्त रिसेंट मधलं विचारतं गेल्या तीन ते चार महिन्यामधलं, याच्या तुम्हाला करंटच्या पीडीएफ, त्याचे लाईव्ह सेशन आणि दुसरी गोष्ट करंटच्या सगळ्या टेस्ट ह्या सुद्धा तुम्हाला मित्रांनो आपण या फाईव्ह पॉईंट झिरो बॅच मध्ये तुम्हाला फ्री मध्ये प्रोव्हाइड करणारे, लक्षात ठेवा. कारण तुम्ही एकदा फी भरली ना मित्रांनो, क्लासची जबाबदारी की तुम्हाला टेस्ट प्रोव्हाइड करणं ह्या सुद्धा आम्ही प्रोव्हाइड करतोय. पुन्हा पुन्हा तुमच्याकडे पैसे मागत नाही. आता ही टेस्ट सिरीज घेतली, आठशे नव्याण्णव रुपये द्या, सातशे रुपये द्या, एकावन्न रुपये द्या, असा प्रकार इथे केला जात नाही मित्रांनो. ही तुमच्या सगळ्यांसाठी खूप महत्वाची बातमी आहे मित्रांनो. आणि हा सगळा सिलेबस तुमचा ह्या बॅच मध्ये आपण फोर मंथ्स मध्ये लाईव्ह फॉर्मॅट मध्ये कव्हर करतो. या बॅचचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, कोर्स व्हॅलिडिटी तुम्हाला तब्बल आपण दोन वर्षाची प्रोव्हाइड करतो. बघा या फाईव्ह पॉईंट झिरो बॅच मध्ये तुमची बॅचची व्हॅलिडिटी दोन वर्षाची आपण प्रोव्हाइड करतोय. दोन वर्षापर्यंत तो कोर्स I B P S पॅटर्नचा updated course तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला पाहता येणार आहे मित्रांनो. ओके, आणि हे सगळ्या फॅसिलिटी जर तुम्ही मित्रांनो चांगला फायदा तुम्हाला या करून घ्यायचा असेल येणार टेट एक्झाम मध्ये, मग जे आपले टीईटी विद्यार्थी आहेत यांना फक्त ही ऑफर दोन मार्च पर्यंत आहे, लक्षात घ्या. फक्त आणि फक्त दोन मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून तुमच्याकडे फक्त चार दिवस वेळ मित्रांनो आहे, लक्षात ठेवा. जे विद्यार्थी हा व्हिडिओ बघत असतील मित्रांनो, या ऑफरचा तुम्हाला फायदा घेत असताना बघा, ओके, तुम्हाला चौदाशे नव्याण्णव रुपयातच ही बॅच भेटणार भेटणार नाही. काही मदत लागली तुम्हाला मित्रांनो तर माझ्या आपल्या टीमचा या ठिकाणी हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या क्रमांकावरती कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. मला वाटतं तुमच्या मनामध्ये आता काही शंका उरली नसेल. तुम्हाला चौदाशे नव्याण्णव रुपयामध्येच बॅच भेटेल, टेस्ट भेटेल, हे सगळ्या जे काही तुम्हाला फीचर सांगितले, फॅसिलिटी सांगितल्या, या टोटल गोष्टी तुम्हाला आपण मित्रांनो शंभर टक्के प्रोव्हाइड करणार आहोत. कारण इग्नाइटचा हेतू एकच आहे की तुमच्या सगळ्यांचा निकाल येणे मित्रांनो. लक्षात ठेवा, तुम्ही आमचे कस्टमर नाही आहात मित्रांनो, तुम्ही आमची विद्यार्थी आहात. याच हेतूने ignite academy मित्रांनो हा तुमच्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. माझं म्हणणं सांगणं तुम्हाला सगळ्या लोकांना एक असेल की हा व्हिडिओ जे तुमचे टीईटी चे विद्यार्थी मित्र असेल बघा, त्या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, हे काम तुमचं मित्रांनो. ओके, आणि हा व्हिडिओ हे सरप्राईज तुमच्या सगळ्यांसाठी कसा वाटला या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो नक्की टाका. मी स्वतः पर्सनली तुमच्या सगळ्या लोकांच्या कमेंट वाचणार आहे मित्रांनो. ओके, भेटूयात मित्रांनो पुढच्या एका छान नवीन अशा व्हिडिओमध्ये. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.